गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सव्वीस सुटला, एक सुपरफास्ट बाहेर गेला आणि इकडं चार गाड्या पळतायत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सव्वीस पळतोय, सव्वीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. अलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय, सुंदर आणि रहिमानची गाडी, प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकर.
वळवा माग सत्तावीस वळवा, सत्तावीस वळवायचं आहे. गाडी क्रमांक सव्वीसचा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम बारामती या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं परसू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकर यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला आणि त्यांच्या जोडला सरकार ग्रुप पेडगावकरांचा या ठिकाणी आदत किंग रहिमान पाहिला. सुंदर गाडी आणली या ठिकाणी.